देवा, समद उपाय करून झालं, आता काय करावे या गोळीबाळी घडासनी? वैताग आलाय देवा, वैताग आलाय.
कृषीराज, भूमिपुत्र, अरे तू तर या जगाचा पोशिंदा आणि गोळीबाळी आणि या घड जिरण्याच्या समस्येला घाबरतोस?
मग काय करू देवा, काय करू?
हे घे भूमिपुत्रा, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीजचे झेडपी अधिक रिजेंट प्लस हे तुझ्यासाठी द्राक्ष बागेतील घड जिरण्याच्या समस्येकरिता आणि गोळीबाळी घडांच्या समस्येकरिता वरदान ठरेल. तथास्तु, तथास्तु. ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज आता घेऊन आले आहे झेडपी अधिक रिजेंट प्लस, जे द्राक्षवेलींना बनवते आतून जोमदार आणि द्राक्षघड होते दमदार. ऋषी ॲग्रोची कमाल आणि शेतकरी मालामाल.